राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून आषाढी यात्रेच्या शासकीय महापूजेचे निमंत्रण देण्यात आले. समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज यांनी मंगळवारी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृह येथे हे निमंत्रण दिले. यंदाची आषाढी शुद्ध एकादशी बुधवार सतरा जुलै रोजी आहे. त्या दिवशी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मानाच्या वारकऱ्याच्या हस्ते सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा होणार आहे. या महापूजेचे निमंत्रण मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन तसेच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पोदलवार यांची उपस्थिती होती. मानाची वीणा, फेटा, उपरणे आणि विठ्ठलाची मूर्ती देऊन गहिनीनाथ औसेकर महाराज यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रण दिले आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.